amaravati जिल्ह्यातील मोर्शी इथं गेल्या महिन्याभरापासून आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी अप्पर wardha प्रकल्पग्रस्त उपोषणाला बसले आहे. दरम्यानच्या काळात विविध प्रकारे आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र तरीही कुणीही दखल घेत नसल्यानं प्रकल्पग्रस्त संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं केलीत.
गोपाल दहिवडे यांनी उपोषण मंडळात गळफास घेऊन आत्महत्या करून शासनाचा निषेध केला. तर सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेचे उपोषणकर्ते हरिश्चंद्र खांडेकर यांचा सुद्धा उपोषणादरम्यान दवाखान्यात मृत्यू झाला. या अनुषंगानं मंगळवारी सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करत प्रलंबित मागण्या रेटून धरल्या.
या ठिकाणी आलो आम्ही, पण आमचं का नाही कोणताच निकाल लागून नाही राहिला. आम्ही खूप परेशान झालेलो हो. तर या ठिकाणी जर आमचं जर काम झालं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही आत्महत्येचा इशारा देऊ शकतो. आम्ही आमचं कोणतंच काही काम होऊन नाही राहिले. या धरणग्रस्त आम्ही परेशान झालो. भीक मागायची पाळी आलेली आहे आम्हाला. या सरकारनं आम्हाला भीक मागायची पाळी केली की आमचं कोणतंच काही काम होऊन नाही राहिलं. हे सरकार म्हणजे कसं काय आमच्यावर लक्ष देत नाही, काऊन नाही देत, काय कारण आहे, कुठे अडकलं, काय अडकलं, आम्हाला न्याय द्या आम्हाला सरकारने, नाही तर आम्ही आत्महत्या करतो इथं येऊन.